माझ्याकडे ज्या धरणांचा कार्यभार आहे त्यात पुजारीटोला धरण आहे आणि त्यात आजच्या डेटला सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर दलघमी आणि म्हणजे अडतीस टक्के पाणीसाठा आहे आणि कालीसरार धरण साडेनऊ दलघमी म्हणजे छत्तीस टक्के पाणीसाठा आजच्या डेटला आहे. सिरपूर धरण कुमारी अपेक्षा धोंगडे सहाय्यक अभियंता यांच्याकडे त्याचा कारभार आहे, पण त्याच्या आजच्या डेटला सोळा पॉईंट आठ दलघमी म्हणजे साडेदहा टक्के इतका पाणीसाठा आहे.
पाणी समस्या उद्भवू नये यासाठी आपण नागरिकांना कोणते आवाहन कराल?
आता नुकताच आमच्या विभागामार्फत पंधरवाड्याचा कार्यक्रम सुरू आहे, जलव्यवस्थापन पंधरवाडा पंधरा ते तीस एप्रिल दरम्यान. त्यानिमित्ताने पण आणि आजची जी परिस्थिती आहे पाण्याची, म्हणजे उन्हाळा खूप तापत आहे आणि त्या दृष्टीने मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की पिण्याच्या पाण्यासाठी किंवा सिंचनासाठी एकदम काटकसरीने पाण्याचा वापर करावा व जे विविध प्रबोधन कार्यक्रम आयोजित केले जातात डिपार्टमेंट वगैरे मार्फत, त्यात सहभाग घेऊन पाणी वापरासंबंधित आपल्या अडीअडचणींना कसं सामोरे जाता येईल याबाबत प्रबोधन करून घ्यावे ही विनंती.